नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Learning with Harshad. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की Virar वसई नालासोपारामध्ये आपला स्वतःचा ट्रेनिंग सेंटर आहे, जिथे आपण लोकांना टू व्हीलर आणि फोर व्हीलर चालवायला शिकवतो आणि स्कूटीची ट्रेनिंग देतो. तर मी आज पण तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला आज शिकवणार आहे की स्कूटी चालवताना आणि स्कूटी शिकताना तुम्ही बॅलन्स करताना काही चार चुका करतात आणि त्या चारही चुका तुम्ही कशा सुधरवू शकतात. तर याच्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आपण आपल्या गाडीकडे जाऊया. तर मित्रांनो, हे घ्या, मी माझ्या गाडीवरती बसलेलो आहे. सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला सांगत आहे की तुम्ही ज्यावेळेला गाडीवरती बसतात त्यावेळेला आपली बसण्याची एक पॉश्चर असला पाहिजे किंवा बसायची एक पद्धत असली पाहिजे. आता बघा, माझी हाईट व्यवस्थित आहे तर माझे पाय पूर्ण जमिनीला लागलेले आहेत. तर तुमची हाईट कमी असेल तर तुम्ही थोडंसं पुढे येऊ शकतात आणि गाडीच्या फक्त सीटला टच करून बसू शकतात प्रेशर देऊन. तुम्ही या पद्धतीने बसा. खूप लोकांना बसण्याची पद्धतच नसते, तर ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बसायला आपली एक व्यवस्थित पद्धत लागली पाहिजे. दुसरा विषय असा आहे की तुम्ही ज्यावेळेला पण गाडी शिकतात त्यावेळेला सगळ्यात मोठी चुकी करतात, तुम्ही तुमची बॉडी खूप टाईट ठेवतात. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही गाडी चालवता तुम्ही बॉडी एकदम टाईट ठेवतात, तर अशी बॉडी टाईट ठेवायची नाही. टाईट ठेवल्यामुळे काय होतं की आपला बॅलन्स आपण स्वतःच दबडतो. तर ही एक चुकी करायची नाही की स्कूटी शिकत असताना तुम्हाला तुमची बॉडी खूप जास्त टाईट ठेवायची नाही आहे. ही एक चूक झाली. आणि दुसरी गोष्ट आहे की तुम्ही गाडी बॉडी जशी टाईट ठेवतात तशी तुम्हाला बॉडी लूज पण ठेवायची नाही. खूप लोक घाबरतात आणि गाडीच्या हँडलला पण जोरात नाही पकडत आणि एकदम असे म्हणजे पूर्ण बॉडी लूज टाकून देतात. तर ही एक चुकी झाली की ही पण तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की बॉडी जास्त टाईट ठेवायची नाही आहे आणि बॉडी जास्त लूजही ठेवायची नाही आहे. एकदम सिम्पल, म्हणजे तुम्ही जसे चालताना किंवा झोपताना एकदम कसे फ्री असतात, बॉडी टाईट नसते, एकदम पण लूज नसते, तसेच तुम्हाला बॉडी एकदम सिम्पल आणि क्लिअर ठेवायची आहे आणि कॉन्फिडेंटली बसायचं आहे. कधी पण गाडीवरती बसताना कॉन्फिडेंटलीच बसायचं. दुसरा आपला विषय आहे की दुसरी काही चुकी करतात तुम्ही. दुसरी चुकी अशी करतात की तुम्ही बसलात व्यवस्थित, तुमची बॉडी पण टाईट ठेवलात, तुम्ही पोझिशन व्यवस्थित ठेवलात, पण चुकी काय होते की खूप लोकांना या ॲक्सेलेटरला कसं हँडल करायचं, हा जो ॲक्सेलेटर आहे ह्याला कसं हँडल करायचं हे कळत नसतं. तर तुम्हाला मी आता ह्या गोष्टीमधून हे दाखवून देतो की ॲक्सेलेटर पकडण्याची खरी पद्धत काय. बघा, राईट साईडला तुमचा ॲक्सेलेटर होतो आणि लेफ्ट साईडला तुमचा पाठचा ब्रेक येतो. ब्रेकवरती तर तुम्ही एक हात आणि तीन बोटं ठेवलेले असतात, पण ॲक्सेलेटर कसं पकडायचं आहे? खूप वेळा असं होतं ज्या लोकांना माहीत नसतं, फर्स्ट टाइम गाडी चालवत असतात, ते ॲक्सेलेटर असा पकडतात. तर ह्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेला ते गाडी स्टार्ट करतात आणि ॲक्सेलेटर द्यायला स्टार्ट करतात, एका झटक्यामध्ये ॲक्सेलेटर पूर्ण दिला जातो, ज्याच्याने तुमची गाडी पुढे जाते आणि तुमचा बॅलन्स बिघडतो आणि तुम्ही पडू शकतात. तर ही चुकी करायची नाही की ॲक्सेलेटर तुम्ही असा कराय असा पकडायचा नाही आहे. किंवा खूप वेळा असं होतं की ॲक्सेलेटर खूप मागच्या साईडला पकडला जातो, तर हेही करायचं नाही आहे आपल्याला.
ॲक्सेलेटर पकडण्याची खरी पद्धत आहे ही जी तुमच्या हातावरची मुठ्ठी आहे, ही मुठ्ठी तुमच्या या मिररच्या खालती आली पाहिजे. आता तुम्ही बघू शकता हे माझी मुठ आहे, ही बरोबर या मिररच्या खालती आली. याच्याने काय होतं, तुम्हाला एक कम्फर्टेबल स्पेस भेटेल ॲक्सेलेटर मूव्ह करण्यासाठी. तर ही तुमची दुसरी चूक आहे, ही खूप लोकांकडनं चूक होते, याच्यामुळे तुमचे खूप वेळा अपघात होण्याचे चान्सेस असतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या गाडीमध्ये तुम्हाला बघायच्या आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला दोन चुका समजावलेल्या आहेत की तुम्ही काय चुका करतात आणि तुम्ही त्याला कसं सुधारवू शकतात. जसं मी सांगितलेलं आहे तसंच तुम्ही प्रॅक्टिस केला तर तुमच्या ह्या दोन चुका होणार नाही आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मी आता तुम्हाला तिसरी चूक कळवण्याच्या आधी तुम्हाला हे सांगतो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला डायरेक्ट कमेंट करून द्या की तुम्हाला ही गोष्ट समजलेली नाही, की तुम्हाला या रिलेटेड पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिजे, तर मी तीही तुमच्यासाठी घेऊन येईन. तर सगळ्यात मेन चूक म्हणजे थर्ड चूक. लोक गाडी शिकतात, प्रॅक्टिस करतात, त्याच्यानंतर ज्यावेळेला एकटे चालवायला जातात, कोणी त्यांच्या सपोर्टला नसेल, त्यावेळेला ते एकटे चालवायला जातात, तेव्हा गाडी सेम स्टार्ट करतात आणि हळूहळू रेस देताना ते स्वतःचे पाय बघा काय होतं की स्वतःचे पाय आपटत आपटत चालतात. असे खूप वेळा लोक करतात. तर याच्यामुळे काय होतं की तुमच्या पायाचा बॅलन्स, तुमच्या गाडीचा बॅलन्स, तुम्ही स्वतःचे पाय जमिनीवरती आपटून बंद करून टाकतात. तर असं नाही झालं पाहिजे की तुमचा बॅलन्स तुम्ही स्वतः दवडला नाही पाहिजे. काय होतं की अशाने काय होतं की तुमची गाडी तर स्टेबल असते, पण तुम्ही ज्या वेळेला असे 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 जमिनीवरती पाय आपटतात त्यावेळेला तुमच्या गाडीचा बॅलन्स तुम्ही अशा प्रकारे दवडून टाकतात. तर हे नाही होणार. आणि याच्यानंतर तुम्हाला त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, कोणत्या स्टेपनी केलं पाहिजे ते तुम्हाला दाखवतो. सिम्पली गाडी स्टार्ट करायची आहे. आता तुमची रेस ॲक्सिलेटर ब्रेकवाली प्रॅक्टिस झाली की आपल्याला ब्रेक ॲक्सिलेटर ब्रेक ॲक्सिलेटरची प्रॅक्टिस करायची. ॲक्सिलेटर ब्रेक काय करायचं, मी थोडं छोटा छोटा जंप मारतो, छोटी छोटी मुवमेंट करतो. Accelerator brake, simple, accelerator brake, accelerator brake, accelerator brake, accelerator brake, accelerator brake. आता ही जी प्रॅक्टिस आहे ती बघायला खूप तुम्हाला सोपी वाटत असेल, फर्स्ट टाइम सेकंड टाइम तुम्हाला त्रास होईल, पण ज्यावेळेला तुम्ही डेली तुमची ह्याची प्रॅक्टिस कराल त्यावेळेला तुमच्या हळूहळू डिस्टन्स पण वाढत जाईल आणि तुमचा बॅलन्सचा जो विषय आहे किंवा ती जो प्रॉब्लेम आहे तो पण ऑटोमॅटिकली क्लिअर होऊन जाईल. तर तुम्हाला ह्या स्टेपनीच फॉलो करायचं आहे आणि कमीत कमी तुम्ही दिवसाला शंभर मीटर किंवा पन्नास मीटर सेम प्रॅक्टिस करायचे, ॲक्सिलेटर ब्रेक. ज्यावेळेला तुम्ही ॲक्सिलेटर देणार तर तुमचा पाय हलकासा वरती उचलायचा. तर ही झाली तुमची तिसरी चूक आणि ती कशी सुधारायची ते पण दाखवलं मी तुम्हाला. चौथी आणि महत्त्वाची चूक, याच्यामध्ये मी तुम्हाला दोन गोष्टी सांगणार आहे. या चुकीमध्ये काय होतं की तुम्ही गाडी चालवायला शिकलेले असतात, तुम्हाला बॅलन्स करायला पण बऱ्यापैकी चांगली प्रॅक्टिस झालेली असते, पण होतं काय की तुम्हाला हे माहीत नसतं की गाडी चालवताना पाय कधी वरती घ्यायचे आणि पाय कधी खाली घ्यायचे, ही गोष्ट माहीत नसते. तर मी या रिलेटेड तुम्हाला दाखवतो की खूप वेळा लोक काही करतात, म्हणजे शिकणारे जे बिगिनर्स असतात किंवा घरातले शिकवतात ते सांगतात की पाय वरती घ्या, तर असं करतात, पाय वरती घेतात चालू लागतात आणि तुमचा असा बॅलन्स जातो.
काय केलं, काय चुकी केली तुम्हाला माहिती आहे का, की गाडी चालवण्याच्या आधीच, जी गाडी मला चालवायची होती त्याच्या आधीच मी असे पायवरती आणले आणि एक्सेलेटर द्यायला सुरू केली. तर असं करायचं नाही आहे आपल्याला, गाडी चालवण्याच्या आधीच पायवरती करून एक्सेलेटर द्यायचं नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गाडी स्टार्ट केली की पहिला तर गाडीला चालवायचं आहे. चालवलं चालवलं चाळीस पन्नास मीटर चालवल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय की तुमचा बॅलन्स झालाय, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे पायवरती घ्यायचे. काय केलं मी, पहिली चालवली, माझा बॅलन्स बनवला, पाय हवेतच होते माझे. ज्या वेळेला माझा बॅलन्स बनला त्यावेळेला मी पाय वरती आणले. ते हे झाले पाय वरती आणताना. तर मी तुम्हाला एक राऊंड मारून येतो आणि दाखवतो की सेम गोष्ट की तुम्ही पाय खालती कधी आणायचे, जेव्हा पाय जमिनीला लावायचे त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय. तर ज्यावेळेला पाय जमिनीला लावायचे त्यावेळेला काय करायचं, सिम्पली पहिले तुमचे पाय खाली आणायचे, त्याच्यानंतर ॲक्सिलेटर कमी करायचा आणि ब्रेक दाबायचा. तुम्ही तुमची गाडी चालवताय, तुम्हाला तर गाडी थांबवायची आहे, सगळ्यात पहिले तर पाय खालती आणायचं, ॲक्सिलेटर कमी, ब्रेक. काय केलं मी, ॲक्सिलेटर कमी केला, ब्रेक दाबला. सिम्पल आहे बघा, पाय खाली, ॲक्सिलेटर कमी, ब्रेक, स्टॉप. सिम्पल मी ब्रेक दाबून गाडी थांबवली. तर याच्याने काय होतं की तुमचा तुम्हाला जास्तीत जास्त या हे जे मी तुम्हाला सांगितलं या याच्यातून तुम्हाला जास्तीत जास्त आयडिया येईल की तुम्हाला काय केलं पाहिजे. अजून असे खूप सारे लहान लहान पॉईंट्स आहेत जे की या व्हिडिओमध्ये कव्हर झालेले नाही आहेत. बट जर तुम्हाला कोणता पॉईंट वाटतोय की तुम्हाला हे तुम्हाला गोष्ट समजली नाही तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. माझा इंस्टाग्राम I D मी खालती मेन्शन केला आहे, माझा व्हॉट्सअप नंबर पण मी व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये देत आहे. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही वाटत असेल तर तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकतात, मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात. आणि जर तुम्हाला माझ्याकडून गाडी शिकायची असेल, Scooty शिकायची असेल, Virar वसई नालासोपारामधून असाल तुम्ही Mumbai मधून, तर तुम्ही मला मेसेज करू शकतात आणि कॉलही करू शकतात. आणि अशा काही नवीन व्हिडिओज माझ्या येत राहतील आणि जर त्या व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.